नमस्कार, pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पवन ऊर्जा प्रकल्पांशी निगडीत सर्व तक्रारींचे निराकरण करणार, जिल्हाधिकारी डॉक्टर मैनक घोष यांची घोषणा. जिल्हास्तरीय सनियंत्रण समितीची आढावा बैठक संपन्न. पवन ऊर्जा प्रकल्पात गुन्हेगारीचे प्रमाण वाढले. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. जिल्ह्यात सुरू असलेल्या पवन ऊर्जा प्रकल्पांबाबत अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत. याबाबत काही वादही निर्माण झाले आहेत. या संदर्भातील जिल्ह्यातील सर्व वाद आणि तक्रारींचं निराकरण करण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकारी डॉक्टर मैनक घोष यांनी सांगितलंय. दिनांक 27 डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात पवन ऊर्जा प्रकल्प जिल्हास्तरीय सनियंत्रण समितीची बैठक डॉक्टर घोष यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी ते बोलत होते. बैठकीस पोलीस अधीक्षक संजय जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन, अपर जिल्हाधिकारी शिरीष यादव, निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रवींद्र माने, उपविभागीय अधिकारी संजय डभळे, तहसीलदार मृणाल जाधव, तुळजापूर अरविंद बोळंगे तसेच महाऊर्जा संबंधित विविध विभागाचे अधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. काही उपविभागीय अधिकारी व तहसीलदार ऑनलाईन सहभागी होते. जिल्हाधिकारी डॉक्टर घोष यांनी महाऊर्जा विभागाच्या वतीने जिल्ह्यात परवानगी देण्यात आलेल्या पवन ऊर्जा निर्मिती प्रकल्पाबाबत माहिती घेतली. तसेच प्रकल्प उभे करण्यासाठी पवन ऊर्जा कंपन्या कोणत्या प्रक्रिया राबवतात, कंपनीला परवानगी देत असताना कोणकोणत्या नियमांची अंमलबजावणी करावी लागते, महाऊर्जा विभाग अशा प्रकल्पाबाबत कोणकोणती कागदपत्रे घेते याबाबत महाऊर्जाच्या अधिकाऱ्यांकडून माहिती जाणून घेतली. प्रकल्पाशी संबंधित असलेल्या कोणत्याही शेतकऱ्याचे नुकसान होणार नाही याचा विचार केला जाणार असल्याचं डॉक्टर घोष यांनी यावेळी सांगितलंय. त्याचप्रमाणे पवन ऊर्जा कंपन्यांना जिल्हास्तरावर विविध स्वरूपाच्या परवानगी देण्यासाठी नियमावली बनविण्यात येणार असल्याचंही ते म्हणालेत. महाऊर्जा विभागाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार पवन ऊर्जा प्रकल्पांची उभारणी असली पाहिजे असं सांगून डॉक्टर घोष म्हणाले, हे पवन ऊर्जा निर्मितीचे प्रकल्प किती क्षमतेचे आहे, त्याचे क्षेत्र किती आहे हे तपासून घ्यावे. बाधित शेतकऱ्यांना मोबदला मिळण्यासाठी सुनावणी घेण्यात येणार आहे. जेथे तक्रारी आहेत त्या ठिकाणी जाऊन अधिकारी भेट देऊन संबंधित शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतील. कोणतीही ग्रामपंचायत पवन ऊर्जा कंपनीला परस्पर ना हरकत प्रमाणपत्र देणार नाही. याबाबत आपण जिल्हा परिषदेमधून लेखी कळविणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. पोलीस अधीक्षक जाधव म्हणाले की जानेवारी महिन्यापासून उपविभागीय अधिकारी पातळीवर पवन ऊर्जा प्रकल्पांशी संबंधित समस्याग्रस्त शेतकऱ्यांच्या तक्रारींचं निवारण करण्यासाठी बैठक घेण्यात येणार आहे. बैठकीबाबत शेतकऱ्यांना माहिती व्हावी यासाठी बैठकीची निश्चित तारीख प्रसिद्धी माध्यमातून कळविण्यात येईल.
दर महिन्यात जिल्हाधिकारी कार्यालय येथे बैठक घेऊन पवन ऊर्जा प्रकल्पांशी संबंधित समस्येवर मार्ग काढण्यात येईल. तसेच सर्वांना विश्वासात घेऊन हे काम करण्यात येईल. यामध्ये पारदर्शकता राहणार असल्याचं ते म्हणाले. या जिल्ह्यातून विविध ठिकाणाहून पवन ऊर्जा प्रकल्पांशी संबंधित तक्रारदार शेतकऱ्यांनी आपल्या तक्रारी या बैठकीत समितीपुढे पोटतिडकीनं मांडलाय. आपल्याला पवन ऊर्जा कंपन्यांकडून होणाऱ्या त्रासापासून सुटका करावी, तसेच योग्य मोबदला कंपन्यांनी शेतकऱ्यांना द्यावा अशी अपेक्षाही व्यक्त केली आहे. यावेळी पवन ऊर्जा प्रकल्पांशी संबंधित समस्याग्रस्त शेतकऱ्यांनी आपले लेखी निवेदन पवन ऊर्जा प्रकल्प जिल्हास्तरीय संनियंत्रण समितीकडे सादर केली आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.